तर मंडळी नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपलं स्वागत आहे. अनेक वेळा आपण दसऱ्याच्या मुहूर्तावरती काही वेगवेगळ्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे पवार फॅमिली आहे, या फॅमिलीनं चक्क हेलिकॉप्टर घेतलेलं आहे. आणि या शशिकला ताई आहेत, या प्रॉपर आटपाडीच्या आहेत आणि त्यांचे मिस्टर आहेत ते कोल्हापूरचे आहेत, शिवाजीराव पवार साहेब. तर आज माहेरी आलेले आहेत. पहिल्यांदा आपण खास या ताईशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, चक्क तुम्ही माहेरी येताना हेलिकॉप्टरनं आलेला आहे, काय तुमच्या भावना आहेत?
खूप आनंद वाटला आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झाले.
बरं. ताईंचा आनंद आहे, त्या चक्क हेलिकॉप्टरनं माहेरी आलेले आहेत. हे आटपाडीचे जावई आहेत. काय भावना आहे तुमच्या एक दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही हेलिकॉप्टर घेतलेलं आहे?
हेलिकॉप्टर घेऊन आता 5-6 महिने झालं. एक दिवशी बाबा अध्यक्षांच्या या मायभूमीत आटपाडीच्या यावं म्हणून आम्ही इकडे ह्या अध्यक्षांना भेटायला आम्ही आज आलो.
बर.
त्यामुळे बाकीचं काही विषय नाही, मी काही जास्त बोलू शकत नाही याच्यावर.
बर.
घेतलंय, आम्हाला आनंद आहे. आम्ही ह्या आटपाडीत आलो अध्यक्षांचं स्वागत करायसाठी. विषय संपला.
बर, कधीपासून तुमची अध्यक्षांची मैत्री आहे?
माझ्या जवळजवळ ना 2005ला आमचं इथं लग्न झालं आहे.
बर.
तर मला वाटतं तेव्हापासून आम्ही 20 वर्ष झालं आमच्या सोबत आहे.
आता तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहेत आणि किती सीटर हे हेलिकॉप्टर आहे?
हे सहा सहा, हो, 6+1.
फॅमिली बसू शकते का? 6+1. बर. तर मंडळी, 6 सीटर आहे हे. याच्यामध्ये पूर्ण त्यांची फॅमिली अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या हस्ते पूजनासाठी चक्क ते कोल्हापूरवरून हेलिकॉप्टर घेऊन आटपाडीला परतलेले आहेत. नक्कीच त्यांनाही या आमच्या माणदेश प्राईमतर्फे भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा राहतील.
शिवाजीराव पवार हे माझे 15 ते 20 वर्षापूर्वीपासून जवळचे मित्र आहेत आणि नंतर आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं व्यवसायामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केली आणि व्यवसाय आपला मोठा वाढवला आणि व्यवसाय वाढवत असताना या जीवनामध्ये जाताना काही नेण्यापेक्षा आपली जीवनात सगळ्यात मोठी जी हौस आहे ते हौस मला वाटतं शिवाजी पवार माझे मित्र यांनी पूर्ण केलेले आहे.
त्याच्यानंतर त्यांना माझ्या मैत्री अगोदर होती, पण त्याच्यानंतर त्यांना आटपाडीची मुलगी दिली गेली आणि ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं आटपाडीच्या इतिहासात पहिल्यांदाच हेलिकॉप्टरनं जावाई आमच्या आटपाडीला आलेले आहेत. त्यामुळं सगळ्या आटपाडीकरांना तो आनंद वेगळा आहे. जावाई वेगवेगळ्या फोर व्हीलर घेऊन आले, टू व्हीलर घेऊन आले, पण हेलिकॉप्टरनं जावा येणं हे आमच्या दृष्टीनं आनंद वेगळा आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.